दंडवत युवा फाउंडेशन आणि निलेश लंके प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं नवीन नाशिक पवननगर मैदानामध्ये दहीहंडी मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरी करण्यात आली आहे. या सोहळ्याचं उत्कृष्ट आयोजन आदी नागरे यांनी केलेलं होतं. तसेच विठ्ठल आव्हाड आणि सागर नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली या दहीहंडीचे सुंदर आयोजन करण्यात आलं होतं.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या एकदा. माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ. आता सगळेच उठा.
रंगीबेरंगी लाईट्स, LED show आणि आकर्षक सजावटीमुळे मैदान उफाळून निघालेलं होतं. डीजेच्या गजरात गोविंदा आला रे आला या घोषणांनी वातावरण दणाणून गेलं होतं. तब्बल 5000हून अधिक नागरिकांनी या सोहळ्यामध्ये उपस्थिती लावली आहे. इगतपुरी येथील पथकानं सात थरांची दहीहंडी रचून मटकी फोडली आहे आणि संपूर्ण मैदानात जल्लोष उडाला. या प्रसंगी खासदार निलेश लंके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच खासदार भास्कर भगरे, आमदार सीमा हिरे, भाजपा नेते महेश हिरे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, योगिता हिरे, माजी नगरसेविका किरण दराडे, छाया देवांग, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, प्रवीण बंटी तिदमे, अजय बागुल, पुंजाराम गामणे, छबू नागरे, मनोज खांदवे, संतोष सोनपसारे, सुनील जगताप, देवाजी पाटील, अजिंक्य गीते, बाळासाहेब पाठल, निखिल पवार, शरद पडोळ, मदन जमदाडे, गोपाळ घुगे, मंदाकिनी जाधव, डॉक्टर वैभव महाले, प्रवीण पाटील सह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि गोपाळ बांधव उपस्थित होते. यावेळी दंडवत युवा फाउंडेशनच्या वतीनं खासदार निलेश लंके यांचे ढोल ताशा आणि फटाक्यांच्या रोषणाईमध्ये स्वागत करून दहीहंडीचे पूजन करण्यात आले.
हटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी कुंवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम. अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी कुंवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम. चाहे दम निकले ये दम है कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम.
अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम. ए, अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम. चाहे दम निकले ये दम है कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम.
याप्रसंगी दंडवत युवा फाउंडेशनच्या वतीने उपस्थित मान्यवरांना शाल आणि वृक्षाचे रोप देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. तसेच निलेश लंके यांच्या हस्ते सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल मान्यवरांचा सन्मान करण्यात आलाय.
खासदार निलेश लंके यांच्या जीवनावर नाट्य सादर करण्यात आले. तसेच खासदार निलेश लंके, भास्कर भगरे, आमदार सीमा हिरे, छबू नागरे यांनी मनोगतामध्ये दंडवत फाउंडेशन तसेच आदी नागरे आणि सागर नागरे यांचं कौतुक केलं आहे.
म्हणजे आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो, ते काम करत असताना स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपण कोविड काळामध्ये बघितलं की अतिशय रुग्णांची सेवा, म्हणजे 5 महिने तो माणूस घरी सुद्धा गेला नाही. कोविड रुग्णांच्या सानिध्यामध्ये राहून कोविड रुग्णांची या देशामध्ये जर एखाद्या लोकप्रतिनिधीने जर सेवा केली असेल तर ती खासदार निलेश लंकेंनी केली. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निलेश लंकेंना जनतेने अतिशय समोर चांगला उमेदवार असताना, कुठली आर्थिक फार कुवत नसताना निलेश लंके खासदार होऊ शकतात, हे त्यांच्या कामाची पावती आहे. आणि आज नाशिककरांच्या दृष्टीने एक त्यांचं जीवनचरित्र दाखवलं, अतिशय कमी येतात, परंतु खरंच त्यामध्ये खूप कष्ट आहे आणि कष्ट घेऊन हा माणूस आज आम्ही दोघंही संसदेमध्ये आपल्या जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतोय. मी आज गोकुळाष्टमी आणि त्या निमित्ताने ही दहीहंडी या ठिकाणी सागरभाऊ नागरे युवा फाउंडेशन, लोकनेते निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं हा दिमाखदार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मी सगळ्या नाशिककरांना, सिडकोकरांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
दंडवत युवा फाउंडेशन, सागर भाऊ नागरे युवा फाउंडेशन आणि आमच्या युवक मित्र आदी आणि सागर यांच्या संकल्पनेतून आणि या सर्व तरुण मंडळांनी भव्य असा दहीहंडी सोहळा या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने पुन्हा मुंबईच्या दहीहंडीला लाजून असा दहीहंडी उत्सव या ठिकाणी पार पडत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी खास करून त्यांची उपस्थिती दाखवली असे आमचे संसदेतले मार्गदर्शक आदरणीय भगरे सर, सर्वच आमच्या आदी आणि सागरवर प्रेम करणारे अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्याबरोबर नगरवरून काही नगरसेवक आलेले आहेत. या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम आणि ही जीवन माझा बऱ्यापैकी मांडण्याचा प्रयत्न केला. मी सुद्धा बघत होतो सरांना, म्हणजे फोटो काय बघू नका म्हणून. मला ते फोटो पाहिल्यानंतर मला वाटतं का हे खरे का काय, पण हे सगळं अंगात होतं म्हणून ते जमलं.
सरांना माझं बऱ्यापैकी पात्र परिचय झालेलं आहे. ते आम्ही त्या दिवशी कांद्याचं आंदोलन केलं सरांनी आम्ही. सरांना म्हणलं, आपण कांदे घेऊन जाऊन त्या सभापतीला फेकून आणू म्हणलं सर. सर म्हणले, लोक आपण पाहिलं आंदोलन करू, कांदे फेकून आणलो, आपल्याला निलंबित करतात. म्हणजे केलं गेलं तिथे केलं, आपण शेतकऱ्यांसाठी, आपण शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून जर आपण गेलो तर आपण शेतकऱ्यांसाठी बसलं पाहिजे. आता ते दहीहंडीच्या पूजन करता करता विषय झाला, म्हणलं आता आपल्याला काय करायचं? सर म्हणजे आता आपल्याला सगळ्यात महत्वाचा ज्वलंत प्रश्न दूध दरवाढ आणि दुधाची भेसळ थांबली पाहिजे. त्यासाठी आता आम्ही मंगळवारी आंदोलन करणार. आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आमच्या सागरला आणि आतीला मी धन्यवाद देतो आणि तुमच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. साधारण 300 रुपयाची दहीहंडी, पण म्हणलं मुंबईच्या दहीहंडी नाही जायचं, पण माझ्या आतीने आणि सागरने दहीहंडी केली, त्या दहीहंडीला उपस्थित राहायचं. म्हणून आपले जीवा भावाचे सहकारी जर या ठिकाणी करतात, त्यांच्या पाठीशी उभा राहणे माझ्यासारख्याचे कर्तव्य हे मी या ठिकाणी पार पाडत असतो. त्यामुळे निश्चित तुम्हाला पुन्हा एकदा, अरे मला पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि दहीहंडीच्या सदिच्छा शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी सागर भाऊ नागरे यांचं खूप मनापासून कौतुक करते की दरवर्षी ते अतिशय उत्साहाने, आनंदाने या महोत्सवाचं आयोजन करतात आणि मोठ्या संख्येने इथे युवक सर्व सहभागी होतात. त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. खरं तर हा उत्सव हा आनंदाचा उत्सव आहे. प्रत्येक सण जर आपण बघितला, आपल्या भारत देशामध्ये, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे की प्रत्येक सण कुठल्या ना कुठल्या गोष्टीशी निगडीत आहे आणि त्यातही श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाने आपल्याला खूप मोठा संदेश भगवद्गीतेतून दिलेला आहे की प्रत्येक गोष्टीतून आपण काही ना काही शिकलं पाहिजे. या दहीहंडीच्या माध्यमातून सुद्धा आपण बघतो की कुठलीही गोष्ट ही नेहमी आपल्याला चढ उतार हे करायला शिकवते आहे. त्या ठिकाणी अनेक व्यक्ती खेळाडू आलेले आहेत, ते सर्व थर लावून ही दहीहंडी फोडणार आहे आणि त्या सहभागी झालेल्या सर्व पथकाचंही मी मनापासून अभिनंदन करते, त्यांनाही शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर सागर भाऊ नागरे यांनाही मनापासून शुभेच्छा देऊन आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते. जय श्री कृष्ण. बोला गोपाल कृष्ण भगवान की.
त्या सागर, ज्यांच्या नावात सागर आहे आणि हा सगळा जग सागर ज्यांच्यासाठी जमला, ते आदरणीय आपले लोकनेते, अहिल्यानगरचे खासदार सन्माननीय लंके साहेब, ज्यांच्या नावात लंका आहे, लंके आहे, पण ज्यांनी सोन्याची लंका असणाऱ्यांना तिथे खरं हरवलं आणि जे विजय झाले, ज्यांनी सर्वांच्या मनावरती अधिराज्य केलं, ते आदरणीय लंके साहेब. इथे राजकारण म्हणून बोलणार नाही, कारण सगळ्याच गटागटाची माणसं इथं आली. कारण आजचा आपला गट, आपला तट, आपला पक्ष, आपला पंथ, आपला पंथ म्हणजे भगवान श्रीकृष्ण. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की आपण एकदा जोरदार घोषणा द्या, हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी. साहेब, आम्ही आपल्याला ओळखत होतो, जवळून पाहत होतो. मी आपल्याच पक्षात उत्तर महाराष्ट्रात ओबीसीचा अध्यक्ष म्हणून काम करतो, पण आपला चित्रपट पाहिला आणि निश्चितपणे आमच्या नाशिककरांच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहिला नाही. इतकं अदबीनं आणि आत्मीयतेनं, आपुलकीनं काम करणारा लोकनेता जेव्हा आपल्यामध्ये असतो, तेव्हा खरा कार्यकर्ता ताकद मिळते. सागर, मला तुला सांगायचं आहे की जेव्हा साहेबांना फेटा बांधत होते ताई, त्यांनी सांगितलं, "अरे, माझा आधी कुठे आहे? आधी कुठे आहे?" आधी म्हणजे तो हा आपला मागे आधी उभा आहे. म्हणजे एवढ्याशा कार्यकर्त्यावरती लक्ष देणारा, आपल्या कुटुंबात म्हणणारा नेता जेव्हा असतो, तेव्हाच कार्यकर्ता मोठा होतो. आणि याचाच अर्थ नेत्यामधला कार्यकर्ता अजून मेलेला नाही. आणि म्हणून साहेब, तुमच्यासाठी फक्त एक शेर सांगतो आणि थांबतो. सिर्फ हंगामा खड़ा करना मकसद नहीं आपका, सिर्फ हंगामा खड़ा करना मकसद नहीं आपका, आपकी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए. मेरे दिल में ना सही, तेरे दिल में ही सही, मेरे दिल में ना सही, तेरे दिल में ही सही, हो कहीं भी आग, मगर आग जलनी चाहिए. ही विकासाची आग जाळण्याचं काम अहिल्यानगरमध्ये आदरणीय लंके साहेब करतात. त्यांचं नाशिक नगरीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. सागर, आधी आणि तुमच्या सगळ्या टीमला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो.
यावेळी लहान बालगोपाळांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करून उपस्थितांचे मन जिंकले आहे.
सगळ्या लोकांना सांगितलं, झटका जवळ आहे. झटका बघ पाठीमागे.
आता तरी टाळ्या पाहिजे नाशिक.
या महोत्सवाचे आयोजक आदी नागरे, सागर नागरे, विठ्ठल आव्हाड यांनी उत्कृष्ट पद्धतीने यंदाचा दहीहंडी सोहळा मोठ्या धूमधडाक्यात साजरा केलाय. नाशिकच्या परंपरा, संस्कृती आणि एकोप्याचं दर्शन घडवणारा हा सोहळा ठरलाय. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.